भारतीय जनता पार्टी महायुतीचे शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार काशीराम वेचान पावरा यांच्या प्रचारार्थ माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी शिरपूर शहरातील प्रत्येक वार्डात, कॉलनीत प्रचार मोठ्या प्रमाणावर सुरू असून शिरपूर शहरातील अगदी छोट्या छोट्या गल्लीबोळात जाऊन जनतेस भेटी दिल्या. शिरपूर शहरातील कुंभार टेक, मंडई मोहल्ला, मदिना मोहल्ला, मार्केट टेक, मोहम्मदिया चौक, मुजावर मोहल्ला, ईदगाह नगर, गणेश कॉलनी, नथुनगर या परिसरात आपल्या कार्यकर्त्यांसह जोरदार रॅली निघाली असून रॅली दरम्यान घरोघरी महिलांनी भूपेशभाई पटेल यांचे औक्षण केले. रॅलीमध्ये रज्जाक कुरेशी, इरफान मिर्झा, सलीम खाटीक, जाकीर शेख, कादर भगवान, जाकीर ठेकेदार, युसुफ बेग, राजू कमरुद्दीन शेख, अल्लाउद्दीन दादा, रम्मजू पठाण, नदीम शेख, आयुब ठेकेदार, सय्यद आरिफ, संजय चौधरी, भालेराव माळी, जितेंद्र माळी, भुरा माळी, अनु माळी, गणेश वाघसह मोठे कार्यकर्ते प्रचंड संख्येत उपस्थित होते.